मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाच्या वतीने संविधान दिन साजरा. सामाजिक कार्यकर्ते रवींद्र काळे व काळू काळे यांच्या वतीने मान्यवरांना संविधान प्रत भेट. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याकडे संविधान सुपूर्द केले. त्यामुळे हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. सातपूर परिसरात ठिकठिकाणी संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष सुनील केदार व भाजपा नेते महेश हिरे यांच्या हस्ते सातपूर गावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रवींद्र काळे व माजी नगरसेविका सौ सविता काळे तसेच काळू काळे यांच्या वतीने भाजप शहर अध्यक्ष सुनील केदार, ज्येष्ठ नेते महेश हिरे यांना संविधानाच्या प्रत भेट देण्यात आल्या. यावेळी भाजप मंडल अध्यक्ष नारायण जाधव, सरचिटणीस गौरव बोडके, निलेश जोशी, माजी नगरसेविका सौ सविता काळे, रवींद्र काळे, भिवानंद काळे, रामहरी संभेराव, भगवान काकड, माजी नगरसेविका सौ नंदिनी जाधव, ॲडव्होकेट महेंद्र शिंदे, काळू काळे, बाळासाहेब भोजने, बाळासाहेब जाधव, दत्ता पाटील, हेमंत नागरे, अंबादास अहिरे, गणेश मौले, गोकुळ नागरे, शरद शिंदे, बजरंग शिंदे, अशोक जाधव, इंद्रभान आप्पा सांगळे, शिवाजी शहाणे, दीपक आरोटे, प्रवीण पाटील, गौरव घोलप, नितीन बाळा निगळ, सागर वैष्णव, विजय भंदुरे, बाळासाहेब भोजने, प्रकाश निगळ, तुषार पगार, तुषार भंदुरे, सौ सविता करण गायकर उपस्थित होते.
भारत माता की, भारत माता की. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
नागरिकांना भारतीय संविधान दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहून तत्कालीन डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना दिलं. खरं म्हणजे काल मी थोडा विचार करत होतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान नसतं लिहिलं तर काय झालं असतं. खरं म्हणजे याच्यावर सुद्धा एक चर्चासत्र आयोजित केलं पाहिजे, कारण पूर्ण जग ज्याचा अभ्यास करतंय ती भारताची जगातली सर्वात प्रगल्भ लोकशाही ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे अस्तित्वात आली.
त्यामुळे खरं म्हणजे संविधान दिन आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नमन सुद्धा करायचं आहे. थोडं आनंदही होतो आणि थोडा खेदही वाटतो. खेद या गोष्टीचा वाटतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा या देशाला लाभलेला कोहिनूर हिरा, एक प्रगल्भ नेता, पण तत्कालीन नेत्यांनी, राजकीय नेत्यांनी दोन वेळा बाबासाहेब आंबेडकरांनी निवडणूक लढवली आणि दोन वेळा त्यांचा जाणून बुजून पराभव घडून आणला. खरं म्हणजे मी त्या विषयात घुसणार नाही, कोणी पराभव घडून आणला, कोणी केला, परंतु खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे मूल्य घालून दिले ते जपण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं, हे आवर्जून आपल्याला सांगावंसं वाटतं. मी पुन्हा एकदा भारतीय संविधान दिनाच्या आपल्याला मनपूर्वक लाख लाख शुभेच्छा देतो.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस त्रिवार अभिवादन करतो. अचानकपणे काल सायंकाळी नाशिक शहराचे शहराध्यक्ष सुनील केदार साहेब तसेच कार्यसम्राट आमदार आमच्या सीमाताई हिरे, महेश भाऊ हिरे यांचा आदेश आला. नारायण भाऊला त्यांनी फोन केला का संविधान दिनाचा कार्यक्रम आपण घेतला पाहिजे. मला नारायण भाऊनी फोन केला. नारायण भाऊ म्हणे, रवी भाऊ तुमच्या आंबेडकर पुतळ्यावर हा संविधान दिनाचा कार्यक्रम झाला पाहिजे. मी म्हणलो भाऊ लगेच मी आम्ही तयारीला लागलो. काका काळे असतील, नितीन निगळ असतील, तुषार बंधुरे असतील, गणेश मौले असतील, निलेश जोशी आणि या परिसरातले सर्व जे बाबा भाजपाचे कार्यकर्ते आहेत, नेते मंडळी आहेत, त्यांच्या सूचनेनुसार या कार्यक्रमाचं आयोजन केलं. सर्व घरोघरी जाऊन महिलांना संदेश दिला, सफेद साडीमध्ये या ठिकाणी पुतळ्यावर उपस्थित राहायचंय आणि भारतीय जनता पार्टीतर्फे आपल्याला या संविधान गौरवाचा कार्यक्रम या ठिकाणी करायचा आहे. त्या कार्यक्रमाला सर्वजण आवर्जून उपस्थित राहिले. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुनीलजी केदार आणि महेश भाऊंच्या मार्गदर्शनाखाली तसेच नारायण नारायण भाऊच्या माध्यमातून संविधानाचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं आणि या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित लावल्याबद्दल मी एक भारतीय जनता पार्टीचा किरकोळ कार्य छोटासा कार्यकर्ता म्हणून सर्वांचा आभार व्यक्त करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
पीपल ऑफ इंडिया या एका वाक्याने सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संविधान सभेने या भारत देशाला संविधान दिलं. त्यानंतर मात्र हजारो वर्षाची गुलामी, हजारो वर्षाची अंधश्रद्धा निखळून पडली आणि या भारत देशातील इथील सर्व नागरिकांसाठी समता, बंधुता आणि न्यायाची समानता देणारी भारतीय राज्यघटना लागू झाली. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आदरणीय सुनीलजी केदार साहेब, आमचे नेते आदरणीय महेश भाऊ, त्याचबरोबर या मंडळाचे मंडलाध्यक्ष युवा नेतृत्व आदरणीय नारायण बापू यांच्या मार्गदर्शनाने आज आपण भारतीय संविधान दिन या ठिकाणी साजरा करत आहोत. आपल्या पाठीशी उभी असणारी ही प्रचंड आणि मोठी प्रतिमा, ज्या प्रतिमेने तुमच्या माझ्यासाठी आणि किमान माझ्यासारख्या एका सामान्य माणसासाठी शिक्षण असेल, स्वातंत्र्य असेल, अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल, या सर्व गोष्टी दिल्या आहेत. म्हणून आज आपण सर्वजण भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ठिकाणी आभार मानूया की या माणसाने नवा जन्म दिला, ज्या नव्या जन्मातून नवे नवे नेतृत्व उभे राहिले, या नव्या जन्मातून या भारताला विकासात्मक देश म्हणून या ठिकाणी आपल्याला पुढे नेलं आहे. जगामध्ये आपली शक्ती या ठिकाणी दिली आहे. या भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी भाई मोदी यांच्या नेतृत्वामध्ये भारत देशामध्ये जो विकासाचा कायापालट चाललाय, जो विकासाचा वेग चाललाय, या विकासामध्ये आपण सर्वजण सहभागी होऊया आणि येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विचारावरती आपण सर्वजण विश्वास ठेवून मोठ्या संख्येने, मोठ्या ताकदीने, शक्तीने त्यांच्या सोबत राहूया. भारतीय राज्यघटनेचा, भारतीय राज्यघटनेचा धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.